बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांना गेल्या दोन दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा स्वतः अजित पवार घ्या, या नेत्यांकडनं जी काही वक्तव्य होत आहेत, या नेत्यांकडनं जी काही स्टेटमेंट बाहेर येत आहेत ती पाहता मला का कुणास ठाऊक दोन हजार एकोणीसचा तो काळ पुन्हा आठवू लागला ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पक्ष, तुम्हा सर्वांना आठवत असेल, ज्यावेळेस तुटलेली युती पुनर्प्रस्थापित होत होती त्यावेळेस भारतीय जनता पक्षाशी उद्धव साहेबांची ज्यावेळेस बोलणी चालू होती, वरिष्ठ पातळीवर बोलणी चालू होती, ती बोलणी फक्त लोकसभा निवडणुकांपुरती नव्हती, तर ती बोलणी होती विधानसभेच्या निवडणुकांच्या संदर्भात. कारण लोकसभा निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाचा मेरू, तो अश्व काय म्हणू शकता तुम्ही, जे म्हणायचं ते म्हणा, ज्यावेळेस चौफेर उधळतो त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकांना विधानसभेच्या निवडणुकांना ह्यांना विसर पडतो की ह्यांनी काय काय आश्वासनं दिली होती. जसं पन्नास पन्नास टक्क्याचं सत्तेत सहभागी होण्याचं आश्वासन ह्यांनी मोडून काढलं होतं. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस लोकसभेची बोलणी झाली, शिवसेना भारतीय जनता पक्ष लोकसभेमध्ये एकत्रित जागा लढणार होता, तेवीस आणि पंचवीस किंवा तेवीस आणि सौ तेवीस आणि पंचवीस अनुक्रमे. यावेळेसच उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की ज्यावेळेस विधानसभांना आपण सामोरे जाऊ त्यावेळेस समसमान जागा आपण लढू, मित्र पक्षांना सोडलेल्या जागांच्या नंतर उरलेल्या जागा ह्या समसमान असणार. पण तसं घडलं का? तसं घडलं नाही. कारण ज्यावेळेस लोकसभेमध्ये यांना महाराष्ट्रातून आणि किंवा देशभरातून सर्वाधिक जागा मिळाल्या, यांनी आपली सारी आश्वासनं केराच्या टोपलीत टाकली होती. शिवसेना एकशे सतरा जागांवर लढली तर भारतीय जनता पक्ष एकशे चौसष्ट जागांवर लढला, एकशे चौसष्ट लढून एकशे तीन वर आला आणि शिवसेना एकशे सतरा मधून छप्पन्न ते सत्तावन्न जागांवर जिंकली होती त्यावेळेस. आणि आपण म्हणतो ज्याचे जास्त खासदार किंवा ज्याचे जास्त आमदार म्हणा, महाराष्ट्रातल्या सत्तेसाठी आमदार म्हणा, ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. मग जर असं गणित असतं तर तुमची ती जी स्पर्धेची जी सुरुवात असते ती देखील समसमान असली पाहिजे, एकाच रेषेवरून स्पर्धा सुरू झाली पाहिजे. तुम्ही एकशे चौसष्ट जागा लढणार, शिवसेना एकशे सतरा जागा लढणार आणि तुम्ही म्हणणार जो पहिला येईल त्याला आपण प्रथम पारितोषिक द्यायचं. वा रे तुमची शर्यत आणि तुमचे स्पर्धेचे नियम. विषय तो नाही, दोन हजार एकोणीसचा विषय नाही, आपण हे सगळं सोडून खूप लांब आलेलो आहोत. विषय आता हा महत्वाचा आहे की तेच विचार आता राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट जो कुठला असेल त्याच्या नेत्यांच्या मनात येऊ लागलेत. हा असतो विश्वास. हे तुमचं ही तुमची हे तुमचं वातावरण तयार झालेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. कुणाचं? भारतीय जनता पक्षाचं. यांना माहिती आहे हा भारतीय जनता पक्ष त्याही वेळेस शिवसेनेशी तसा वागला होता आणि यावेळेस ज्यावेळेस आम्हाला कवडी इतक्या देखील जागा मिळणार नाहीत या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये, म्हणजे अजित पवार गट देखील शून्यावर आणि शिंदे टोळी देखील शून्यावर जात असेल, त्यावेळेस हा भारतीय जनता पक्ष खरंच आम्हाला विधानसभेला तो मान देईल का?
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं पाहता आताच निवडणुकांच्या निकालाच्या अगोदरच काही गोष्टी मीडिया समोर घेऊन येतील, त्या वदवून घेतल्या जातील. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या तोंडातून ह्या वदवून घेतल्या जातील. कारण निकाल लागल्यानंतर हा भारतीय जनता पक्ष जी काही आश्वासनं नंतर देईल त्याला तो पाळणार नाही. त्यामुळे आता स्टॅम्प पेपर असेल, बॉन्ड पेपर असेल, मीडिया समोर असेल, रेकॉर्डेड स्टेटमेंट घेणार. काय म्हणाले छगन भुजबळ, काय म्हणतायत की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला विधानसभेमध्ये ऐंशी ते नव्वद जागा मिळाल्या पाहिजेत. आता ऐंशी ते नव्वद जर तुम्हाला सोडल्या तर तो भारतीय जनता पक्ष काय करेल? मग शिंदे टोळी काय विसावर आणून ठेवणार? इतर छोटे मोठे तुमचे वीस मित्र पक्ष ज्यांच्या जागा नंतर भारतीय जनता पक्षाच्या नरड्यात जात असतात. आपण पाहिले दोन हजार एकोणीस मध्ये आपण सारं पाहिले, मित्र पक्षांना दिलेल्या साऱ्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या कमळावर लढल्या गेलेल्या आहेत. कमळावर एक रासपची जागा सोडली तर. मग हे सारे ह्यांना अगोदरच माहित असल्यामुळे त्यांनी आतापासूनच ती मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. ऐंशी ते नव्वद जागा आम्हाला पाहिजेत. आणि त्यानंतर सातारची राज्यसभेची खासदारकी वगैरे पण ह्यांनी मागवून घेतलेली आहे. जे काही असेल ते भविष्यात आमच्याशी सातारच्या जागेबाबत घासाघीस झाले झाली नाही पाहिजे, की आमच्याकडे त्या जागेची मागणी केली नाही गेली पाहिजे. या सगळ्या गोष्टी पाहता आता हळूच बघा, आता ही राष्ट्रवादीने सुरुवात करून दिलेली आहे. आता हळूच शिंदे टोळीमधनं देखील हा आवाज निघेल की आत्ताच आम्हाला जवळपास जेवढ्या शिवसेना लढत होती, मला तर हसायला येतं, विनोद करून ठेवलाय विनोद. शिवसेना जेवढ्या लढत होती तेवढ्या त्याच्यापेक्षा एक जागा कमी घेणार नाही. तुम्हाला रामदास कदमाचं ते स्टेटमेंट चांगलंच आठवत असेल, एक जागा कमी घेणार नाही. पूर्ण रामदास कदमच संपूर्ण लोकसभा दोन हजार चोवीसच्या त्या निवडणूक प्रक्रियेतूनच बाजूला करून टाकला ज्यावेळेस हे स्टेटमेंट काढलं. कुठल्याही निवडणुकींच्या प्रचारामध्ये ना शिंदे टोळीच्या, ना अजित पवारांच्या, ना भारतीय जनता पक्षाचा दूरच राहिला. रामदास कदमाला स्थानच दिलं नाही. एक जागा कमी घेणार नाही म्हणजे शिवसेना तेवीस जागांवर लढायची त्यावेळेस, तेवीस सोडा, यांना आठ जागा खाली उतरवल्या आणि चार विद्यमान खासदार घरी बसवले. चार विद्यमान खासदार घरी बसवले. पंधरा जागांवर शिंदे टोळी लढली. अठरा खासदार, अठरा पैकी तेरा ह्यांच्याकडे असताना तेरा पैकी चार खासदार घरी बसवले. आता मला सांगा, समजा शिवसेना ज्या एकशे सत्तेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढत होती तेवढ्या जागा ह्यांना मिळणार आहेत का? ही टोळी आहे, ही एक गँग आहे, लाभार्थ्यांची एक गँग आहे. या गँगला एवढ्या जागा मिळणार आहेत का? साधं मला तुम्ही सांगा. बरं, नाही मिळणार. एक जागा कमी घेणार नाही हा डायलॉग तर आता मारायचाच नाही. तुमच्याकडच्या विद्यमान जे अपक्ष दहा बारा आणि स्वतःचे एक्केचाळीस गद्दार असे आपण म्हणू शकतो, एवढ्या आमदारांच्या देखील जागा तुम्हाला मिळणार आहेत का? एक्केचाळीस प्लस दहा बारा म्हणजे त्रेपन्न चौपन्न पकडून चला तुम्ही. परत विधान परिषदेचे पाच सहा देखील जमा झालेले आहेत बूंद बूंद करून यांच्याकडे. एवढ्या जागा तरी तुम्हाला मिळणार आहेत का?
बरं, मिळाल्या, समजा मिळाल्या, यांना तिकीट मिळणार आहेत का? अरे तेरा पैकी चार खासदार बदलले जातात. विचार करा, म्हणजे चाळीस टक्के जागा बदलल्या गेल्या, हा चाळीस टक्के. मग ह्या विद्यमान आमदारांमध्ये आत्तापासूनच चलबिचलता आहे. ज्यांनी अजूनही आपल्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं ना, ते आता हलक्या हलक्यात बोलू लागले आहेत. नंबर डायल होऊ लागले आहेत वांद्र्याचे, नंबर डायल होऊ लागले आहेत. एकाही एकाही या काय हे शेवटी हे हृदयामध्ये ते येतं ना बेवफाई, ह्या बेवफांना आता स्थान नाही, एकाही बेवफाला स्थान नाही, तो विषय वेगळा. पण आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात, कारण भविष्यामध्ये ज्यावेळेस शून्य जागा येतील कुठल्या विधानसभेवर क्लेम करणार की कुठल्या विधान, समजा आता तुम्ही पंधरा जागा लढलेल्या आहात, पंधरा जागांमध्ये समजा एका खासदारकीच्या उमेदवाराला तुमच्या समजा आपण पकडलं ऑन अन एव्हरेज समजा दीड लाख मतं पडली, सहा विधानसभा, प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये समजा तुमचं आपण दीड लाखाप्रमाणे पंचवीस हजारही मतदान तुम्हाला झालं असं समजायचं. बरं, त्या पंचवीस हजारामध्ये भारतीय जनता पक्ष सुद्धा असणार. बरं, खरं तर पहिली गोष्ट ही की भारतीय जनता पक्षाने म्हणजे तुम्हाला मतदानच दिलेलं नाही, हे इथे हे इथे प्रूव्ह होतं, सिद्ध होतं. भारतीय जनता पक्ष कधीही मतदान करत नाही, शिंदे टोळी असेल कुठल्याही मित्र पक्षाला कधीही करत नाही, तो अपक्ष उभा करतो आणि अपक्षाला बळ देतो. महाराष्ट्रात अठ्ठावीस जागा शिवसेनेच्या पाडलेल्या आहेत, अठ्ठावीस जागा, ज्यामध्ये तुम्हाला दोन उदाहरणं देतो, एक उरण आणि एक जुन्नर. त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळी आकडेवारी सांगेल. पण समजा तुम्हाला पंचवीस हजार एका विधानसभेत तुमचं मतदान होतंय, मग त्या पंचवीस हजाराच्या विधानसभेच्या जीवावर भारतीय जनता पक्ष तुम्हाला ती जागा सोडेल का? कारण एका आमदाराला कमीत कमी काही नाही तरी सत्तर हजाराच्या पुढे मतदान लागतं, कमीत कमी सांगतो. आणि काही ठिकाणी हा आकडा जवळपास एक लाख वीस हजारांवर देखील गेलेला आहे जिंकलेल्या आमदारांचा. सत्तर हजार कमीत कमी, एक लाख वीस हजार जास्तीत जास्त. मग हे पंचवीस हजार तुमचे कुठे वाटायचे? त्यामुळे तुम्हाला किती जागा मिळतील किती नाही मिळणार तुम्ही साशंक आहात. आणि आतापासूनच हा जोर लावायची कामं चालू आहेत. लक्षात घ्या, जिथे गडकरींना पाडायची ती सेटिंग दिल्लीतून लागते, समजने वाले को इशारा काफी आहे असं मला वाटतं. गडकरींना पाडायची सेटिंग जर दिल्लीतून लागत असेल तर तुमच्या सगळ्यांच्या उदबत्त्या, अगरबत्त्या, मेणबत्त्या, दिवाबत्त्या कुठे लावायच्या? हा भारतीय जनता पक्ष आहे, हा स्वतःच्या बापाचा होऊ शकत नाही. हा तुमचा काय होणार? हा तुमचा काय होणार? हा स्वतःच्या नेत्यांना घरात बसवतो. हा स्वतःच्या नेत्यांचं आज जर ह्या मला ते सरदार पटेलांचं मला अजूनही नवल वाटतं, त्यांच्या नावाचं स्टेडियम असताना ते नाव बदलून यांच्या नेत्याचं नाव जिवंतपणे ठेवलं जातं. तुमचं काय करणार? अब तुम्हाला क्या होगा कालिया. असो, शिवसैनिकांना मी मगाशी म्हणालो, या अगोदरच्या व्हिडिओतही म्हणालो, पॉपकॉर्न घ्यायचं ज्यावेळेस हे निवडणुकांचे निकाल लागतील ना, पॉपकॉर्न घ्यायचं, बाजूला वाटत एखादं कोल्ड्रिंक ठेवा, अगदी थंड डोक्याने मजा घेत घेत या साऱ्यांचा हा माकड खेळ पाहायचा आहे आपल्या सर्वांना आणि मजा घेत घेत पाहायचा आहे. ज्या ज्या शिवसैनिकांचं हृदय जळवलं, हृदय पिळवटवलं, त्या हृदयात होल केले, भोकं पाडली शिवसैनिकांच्या हृदयात, अगदी करपवलं म्हटलं तरी कमी ठरू नये. शिवसैनिकांच्या हृदयाला त्या आगीवर करपवलं, त्या टेबलवर नाचून, गोव्यातल्या त्या टेबलवर नाचून ज्यावेळेस करपवलं, जाळलं त्या हृदयाला, त्यानंतर ते गुवाहाटी, सुरत सगळा प्रवास तुम्ही पाहिला, हॉटेल, डोंगर, झाडी सगळं तुम्ही पाहिलात. या सगळ्या प्रवासाला शिवसैनिकांना तुम्ही विसरला नाही. विशेषतः ज्यावेळेस शिवसेनेचे पक्ष प्रमुख वर्षा निवासस्थान सोडत होते, ज्यावेळेस त्यांच्या बॅगा ज्यावेळेस बाहेर आल्या होत्या, साराच्या सारा महाराष्ट्रातला शिवसैनिक रडला होता. रडला यासाठी नाही की तो खचला होता म्हणून, रडला यासाठी तो भावनिक झाला होता. हे वाघ आहेत शिवसैनिक, हे देखील भावनिक होतात, कधी कधी भावनिक होतात शिवसैनिकांना. पण हा सारा खेळ पाहताना त्या सगळ्या गोष्टींचा कित्ता चिठ्ठा उक्त काढायचं तिथे. एवढंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.